हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे ना तुम्ही बघताय हे तव्यावरती पालकाचं थालीपीठ तुम्हाला दिसतंय. तर हे थालीपीठ कसं बनवलेलं आहे याच्यासाठी जी रेसिपी ती तुम्ही आता बघू शकतात. हे ना याच्यामध्ये काय बघा, ओवा, जिरं, मीठ आणि हिंग पावडर मी इथं घेतलेली, या डिशमध्ये काढून घेतलेले सामान म्हणजे सगळ्यांना कळणार आहे आता हे. आता लसूण आणि हिरवी मिरची ना एका डिशमध्ये मी निवडून ठेवलेली आहे. आणि हे इथं तुम्हाला दिसतंय डाळीचं पीठ, आपले चणा डाळीचं पीठ आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ म्हणजे एकच पीठ आहे ती. आणि हे गव्हाचं पीठ आहे. आणि हा पालक आहे ना असं छान असा ताजा टवटवीत पालक आहे ना, खूप सुंदर आहे. तर आज आहे ना आपल्याला पालकाचे थालीपीठ बघायचे. तर पालक आहे ना पहिला निवडून वगैरे असं छान पाण्यात टाकून धुवून घेणार आहे आपण. मी ना याचा लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे, पण तो लाईव्ह व्हिडिओमध्ये ना सगळं काही मला हे दाखवता नाही आलं आहे. तर आता मी ही रेसिपी तुम्हाला सांगते व्यवस्थित, म्हणजे सगळ्या ताईंना कळेल माझ्या. तर आता बघा तुम्ही असा पाण्यात वगैरे टाकून मस्त धुवून घ्यायचा आहे तो आपल्याला. आणि हे मिक्सरचं भांडं शेजारी ठेवलेलं आहे मी आता. तर याच्यामध्ये ना तो छान असा बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला, असं कट करून आहे ना, कट नाही केला तरी चालणार आहे. आता तुम्ही बघताय मी नुसतं पाण्यात <clears throat> पाण्यातून काढलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात आपल्या टाकलेलं आहे. तर असं आहे ना खूप सुंदर आणि छान पालक आहे ना असं फ्रेश घ्यायचं आहे घेताना, म्हणजे ना अशी धिरडे वगैरे चवीला छान लागतील. आणि हे आता मी दळून घेतलं का त्याच्यावरती ना थोडंसं जिरं, हिरवी मिरची आणि लसूण हे पण आपल्याला टाकायचं आहे. आणि हे टाकून झाल्यानंतर तुम्ही बघताय आता हे सगळं छान मी काय केलेलं आहे, दळून घेतलेलं आहे आणि या बाउलमध्ये काढलेलं आहे. आता हे बाउल स्टीलचं आहे माझं, त्याच्यात टाकलेलं आहे मी. आता हे डाळीचं पीठ आहे, आपल्या अंदाजानुसार घरात किती मेंबर आहे आपल्या जेवणासाठी त्याच्या याच्यानुसार घ्यायचं आहे आपल्याला. तर पालक पण बघायचं आहे, पालकाचा पण अंदाज घ्या आणि त्याच्यानुसार त्याच्यात टाका. आता जिरं ए सॉरी ओवा आणि मीठ आहे, आता हे एकत्र मिक्स केलेलं आहे मी सगळं. आणि ना गव्हाचं पीठ आपण नंतर टाकणार आहे. आता हे मस्त छान मी हलवून एक जीव करून घेते आणि त्याच्यानंतर गव्हाचं पीठ टाकते. खूप घाई करायची नाही करताना, कारण खूप घाई केली ना तर याची ना गठुळी वगैरे होऊन जाते, हलवलं जात नाही व्यवस्थित. मी हाताने न हे करता तर माझ्याकडे असं आहे तर त्याने मी करून घेते छान असं मस्त असं. बघा आता तुम्हाला कलर कसा दिसतोय त्याचा, छान असं ग्रीन कलर आलेला आहे बघा. आणि हा ग्रीन कलर आहे ना पालकाच्या भाजीचा असा मस्त डार्क कलर आहे. तर तुम्ही ना आता याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ, काही मिक्सरच्या भांड्यात उरलेलं पाणी, आता हे बघा हे पाणी ना थोडंसं मी भांडं धुवून नव्हतं टाकलेलं, हे मुद्दाम ठेवलेलं आहे मागे, कारण आपल्याला अजून गव्हाचं पीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. तर हे गव्हाचं पीठ आहे ना मी टाकून घेतलेलं आहे एक डिश. आपले तीन ते चार मेंबर आहे ना याच्यात आरामशीर अगदी खाऊन छान पोट भरू शकतो एवढ्या या प्रमाणामध्ये. पालकाची एक जोडी भरपूर होऊन जाते आपल्याला. आपल्या चवीप्रमाणे आपण सगळं मिरची, लसूण वगैरे सगळं टाकत राहायचं याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता आता हे प्रमाणे ना सगळं असं छान दिलेलं आहे मी. आणि याच्यात आहे ना कुठलाच बदल करू नका तुम्ही, अगदी असल्या असं रेसिपी तुम्ही करणार आहे. ही रेसिपी ना तुम्ही जर म्हणजे हे प्रमाण जर बदललं ना तुम्ही तर मग याच्यात काय बदलू शकता जास्तीत जास्त. तिखट आहे ना तुमच्या आवडीनिवडीनुसार घ्या तुम्ही, तिखट कसं टाकताय. हे तिखट आहे ना मी माझ्या घरात जसं लागतं ना त्याच्याप्रमाणे हिरवी मिरची टाकलेली. तुम्हाला फिक्कं लागत असेल तुम्ही हिरवी मिरची कमी करा, दोन तीनच टाका. थोडंसं जिरं कोणाला गरम पडत असेल तर जिरं कमी वापरा, ओवा थोडा कमी वापरा. पण हे मटेरियल ना याच्यातलं आहे ना लसूण वगैरे थोडा कमी वापरा. तर मला आहे ना असं छान चविष्ट आणि स्वादिष्ट असं बनवायचं आहे आजचं ता पालकाचं थालीपीठ. तर मी ना असं एकत्र मिक्स करून आणि हा थोडासा शेंगदाण्याचा कूट आहे ना माझ्याकडे दळलेला होता. तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकला किंवा नाही टाकला तरी काहीच प्रॉब्लेम नाही याला. पण माझा डिशमध्ये ना सकाळचा किंवा काही काल वगैरे मी बनवलेला असेल तो शिल्लक होता, तर मी तो पण त्याच्यात मिक्स केलेला आहे. या थालीपीठाला ना काहीच अडचण येत नाही. तुम्ही कोणताही तवा वापरा याला, तर पोळ्यांचा वापरा, डोशांचा वापरा, तर खूप सुंदर आता छान याच्यावरती थालीपीठ आहे ना खूप सुंदर बनतात. तर आहे ना हे ना काय होतं माहिती आहे का, चिकन पीठ आलेले म्हणजे ना चिकटपणा जे म्हणतो ना गव्हाच्या पिठाला तो, आणि डाळीचं पीठ चिकटपणा, तर असं पीठ आहे ना आजच्या याच्यामध्ये मिक्स व्हायला थोडं जड जातं. तर आहे ना अगदी व्यवस्थित छान मॅश करून घ्यायचं याला. आणि ह्या या चमच्याने तुम्हाला दाखवते मी, हे पीठ आहे ना अगदी सरबरीत आहे, अगदी असं आपलं भज्याचं वगैरे पीठ कालवलेलं असतं भज्यांसाठी आपण त्या पद्धतीने. आणि हा जो तवा तुम्ही बघताय आता, हा तवा आहे ना लोखंडी तवा आहे आपल्याकडं, म्हणजे पो पोळ्यांचा तवा म्हणूया याला, लोखंडी नाही. तर तुम्ही बघू शकता आता अगदी रेग्युलर तवा आहे माझा, स्पेशल तवा पण नाही तो डोशांचा. तुम्ही बघता पोळीसाठी पण मी हाच यूज करते, कधी कधी बाजरीच्या भाकरी वगैरेसाठी पण हाच यूज करते. पण थालीपीठ आहे ना अगदी सुंदर निघतात. फक्त तवा छान तापून घ्या अगोदर कडक मस्त. हे बघा किती सुंदर दिसतंय पहा आता, छान वाटतंय की नाही बघा बरं. माझ्या सगळ्या ताई बघताय आता <clears throat> खूप सुंदर दिसतंय. आणि मला तर वाटतंय ना या सगळ्या ताई बनवून बघणार आहे माझ्यावाल्या. तवा पण खूप छान आहे बरं का. हा तवा आहे ना माझा खूप जुना आहे पण खूप सुंदर आहे. असं आहे ना भारी वाटतं मला त्याच्यावरती ना, म्हणजे असं वाटत नाही की असं स्पेशल तवा वगैरे आणावं, कारण आहे ना याच्यावर ना खूप सुंदर डोसे तुम्ही दुसरे कसलेही थालीपीठ बनवा तरी त्याच्यावर निघतात. हे बघा किती छान आणि मस्त गोलाकारात करून घेतलेले मी त्याला. अशी थालीपीठ आहे ना जर घरामध्ये पालकाची भाजी ना शरीरासाठी खूप आवश्यक आहे. पण कुठल्याही ताई जर असतील त्यांच्या घरामध्ये असा पालक कोणी खात नसेल, आपण स्वयंपाक वगैरे करतो नेहमी तर आपल्याला माहीत असतं की पालकाची भाजी कोणी कोणी ना नाही आवडत. तर याच्यासाठी ना तुम्ही काय करायचं, असा पालक आणून आहे ना अशी जी रेसिपी ना तुम्ही एकदा तरी बनवा, तुम्हाला माझी आठवण येईल का ताईंनी सांगितलेली रेसिपी खूप सुंदर आहे. आणि नाश्त्याला जर खाले तर खूपच छान आहे सकाळच्या.
आपली नाश्त्याची नेहमी पंचायत असते, काय करावं काय करावं, तर त्याच्यासाठी ना हा मेनू खूप छान आहे. म्हणजे ना हा पालक आहे ना, म्हातारे माणसं आहे, लहान मुलं आहे आणि आपण लेडीज आहे ना खूप सतत कामात झटत असतो. आपण आहे ना आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही. तुम्ही पालकची माहिती सर्च करा, पालकातून काय काय भेटतं आहे आपल्याला. तर हा पालक आहे ना शरीरासाठी खूप चांगला आहे आणि अशा गरजेच्याच वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे की ज्याच्यातून काहीतरी आपल्याला मिळतं आहे. असंच माझं डेलीचा जो स्वयंपाक आहे तोच तुम्ही असा माझा बघत राहणार आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई. आणि माझ्या आहे ना चॅनलला खूप खूप तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे सगळ्या माझ्या यूट्यूबच्या ताईंनी, फॅमिलीनी. तर मी ना सगळ्यांचे ना आभार मानते. स्वागत चॅनलमध्ये माझ्या तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा. आणि असे थालीपीठ बनवून बघा. आपण आहे ना अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये ना मी तुमच्याशी भेटत जाणार आहे आणि अशाच गप्पा मारत जाणार आहे आपण. आणि रेसिपीला तुम्ही सेम टू सेम अशीच करून बघा, कुठलाही बदल करू नका, हेच पीठ वापरा आणि बनवून बघा. आणि कसं लागतंय ते पण तुम्ही कमेंट करून मला सांगा, ताई आम्ही बनवले छान झाले. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये ना माझ्या सगळ्या ताई मला भेटणार आहे, मी पण त्यांना भेटणार आहे. तर चला आता आपण आहे ना पुढचा मेनू काय असेल आपला पुढच्या रेसिपीमध्ये उद्याच्या वगैरे तर तो बघणार आहे. आणि लाईव्हमध्ये ना हा मेनू मी तुम्हाला अजून व्यवस्थित पाहायचा असेल तर बघू शकता. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.